Thane Loksabha मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारीचा तिढा सुटल्याची माहिती सूत्रांकडून कळतेय. ठाण्यामधून Naresh Mhaske यांचं नाव आता जवळपास निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Thane लोकसभा मतदारसंघातून प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक हे लढण्यासाठी इच्छुक असताना Naresh Mhaske यांचं नाव समोर येत असल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात आणि लवकरच उमेदवार यादी जाहीर करण्यात येणार असल्याचंही कळतंय. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी ठाण्यातल्या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया कपिलकडे. कपिल, Naresh Mhaske यांचं नाव अचानक आता पुढे आलेलं आहे आणि त्यांची उमेदवारी लवकरच घोषित होईल असंही कळतंय. काय नेमके सध्याचे तपशील आहेत?
नक्कीच ठाण्याच्या लोकसभेच्या जागेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या आधी आपण पाहिलेलं आहे प्रताप सरनाईक, आमदार प्रताप सरनाईक आणि आमदार रवींद्र फाटक यांचं नाव चर्चित होतं, परंतु आता एक वेगळं नाव समोर येत आहे. Naresh Mhaske जे माजी महापौर आहेत त्यांचं नाव समोर येत आहे आणि जवळपास त्यांचं नाव निश्चित झालेलं आहे Thane लोकसभेसाठी, अशी झी मीडियाकडे
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
खात्रीलायक सूत्रांची माहिती हातात आलेली आहे. 1 ते 2 दिवसात म्हणजे उद्या किंवा परवा यादी डिक्लेअर होऊ शकते आणि याच्यामध्ये Naresh Mhaske नाव पुढे येऊ शकतं आणि Naresh Mhaskela ठाण्याची जागा मिळू शकते. त्यामुळे एकंदरीत 3 नावं जी समोर येते त्यापैकी Naresh Mhaske यांचं नाव आता पुढे अग्रेसर आहे, पुढे पुढे आहे आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब होऊ शकतो उद्या परवा.
अगदी Naresh Mhaske यांचं नाव पुढे येण्यामागे नेमकी कारणं कपिल काय असू शकतात?
नक्कीच Naresh Mhaske हे निकटवर्गीय आहेत एकनाथ शिंदे यांचं आणि पहिल्यापासून म्हणजे गेली 15 ते 16 वर्ष जो Thane महानगरपालिकेचा जो कारभार आहे हा Naresh Mhaske जवळून पाहत आहेत. त्याच्यानंतर ते महापौर होते आणि सर्वात महत्वाचे म्हणजे एकनाथ शिंदेचे निकटवर्गीय होते, त्यामुळे Naresh Mhaske नाव पुढे येत आहे.
ठीक
त्याच्या आधी आपण पाहिलं होतं का Thane जे विधानसभा Thane विधान.
खरे. आणि गेल्या कित्येक दिवसामध्ये Naresh म्हस्केंनी उद्धव ठाकरेंविरोधात अत्यंत टोकाची भूमिका अनेकदा जाहीर केलेली आहे. त्यामुळे Naresh Mhaske यांच्या नावाला नेमकी पसंती काय हे काही काळामध्ये स्पष्ट होईल. मात्र Naresh Mhaske यांचं नाव आता पुढे येते अशी ही शक्यता वर्तवण्यात येते. कपिल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.